नमस्कार, Gauri parents experience आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत चंद्रपूर येथील महाकाली मंदिरामध्ये. तर विदर्भातील आठ शक्तिपीठांपैकी एक हे शक्तिपीठ मानलं जातं आणि तुम्हाला आजूबाजूला शोभेच्या वस्तूची तसेच पूजेच्या साहित्यांची दुकाने दिसत असतील. या मंदिराला प्रवेश करण्यासाठी दोन द्वारे आहेत, एक उजव्या बाजूने एक डाव्या बाजूने. उजव्या बाजूने प्रवेश करताना एक शनी शनी महाराजांचं मंदिर लागतं आणि डाव्या बाजूने प्रवेश करताना गणपतीचं आणि हनुमानजीचं मंदिर लागतं. तर हे मंदिर सतराव्या शतकात बांधले गेलेलं आहे. तर याविषयी हे मंदिर कसं बांधलं, काय कशी याची निर्मिती झाली त्याविषयी मी तुम्हाला जी दंतकथा आहे ती सांगते. तर गोंड राजा होता खाडक्या बल्लाळशाह म्हणून, हा शिकारीनिमित्त इथे आलेला होता जंगलामध्ये. तर त्याला फिरता फिरता तो देवीच्या मूळ गुफेकडे आला आणि तेथील पाण्याने त्याचे व्रण साफ केले. त्या पाण्याने त्या पाण्यामुळे त्याचे व्रण हे नाहीसे झाले आणि पुढे स्वतः महाकाली मातेने त्यांना दृष्टांत दिला आणि स्वतःचे स्थान सांगितले. दुसऱ्या दिवशी राजाने जंगलातील जो भुयारी मार्ग होता तो मोकळा केला व गुफा मोकळी केली. त्यात राजाला देवीची कोरीव मूर्ती मिळाली. तर सतराव्या शतकात काय झालं, देवगडचा राजा दुर्गशहा व गोंड राजा वीरशाह यांच्यात लढाई झाली. वीरशहाचा पाडाव होऊ लागला. अचानक जय महाकाली मातेचा जयघोष त्यांच्या सैनिकांनी केला आणि सैनिकांमध्ये चैतन्य संचारले आणि वीरशहाचा विजय झाला. त्या महाकालीच्या कृपेनेच लढाईत विजय झाला. राणी हिराईचा दृढ समज झाला. या कृतज्ञतेतून देवीने हे मंदिर बांधले. हे बघा, तुम्हाला मंगळवारी साच केला मंदिराचं दर्शन होतं. हे तुम्ही आता याच्या अगोदर पादुका सुद्धा बघितल्या मंदिराच्या चरणाच्या, त्या मंदिराच्या बाहेर आहेत. ही मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि इथे एक भुयारी भुयार सुद्धा आहे. त्या भुयारामध्ये बघा, ही जी मंदिर देवी झोपलेल्या याच्यात दिसते ती भुयारामध्ये कोरीव मूर्ती आहे. आणि हे बाहेरून जर दर्शन करायचं असेल तर हे ते तुम्हाला बाहेर समोर ज्योत दिसते, ती ज्योत चोवीस तास बारा महिने चालू असते आणि तुम्हाला गर्दी दित दिसतच असेल. आणि या मंदिरावरचं तुम्हाला कोरीव काम बघा, तुम्हाला आजूबाजूला दिसत आहे. हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं आणि इथे बाहेर आल्यावर बघा भरपूर सारे दुकानं, देवीचे फोटो सुद्धा विकण्यासाठी आहे. तसंच या मंदिराविषयी भरपूर सारे समज आहेत आणि आपण बाहेर निघतानाही तुम्हाला स्टॅच्यू दिसतात. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब.